रेल्वे गाड्या रद्द, पुण्याला जाण्यासाठी दररोज 10 जादा बसेस सोडण्यात येणार. सोलापूर शहरातून पुण्याला जाणाऱ्या प्रवाशाची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. नोकरीसाठी, रोजगारासाठी दररोज मोठ्या प्रमाणात प्रवासी पुण्याला जातात. त्यामुळे पुण्याकडे जाणाऱ्या रेल्वे कायम गर्दीने भरलेल्या असतात. दरम्यान अशातच आता प्रवाशांसाठी एक निराशाजनक बातमी समोर आली आहे. आज सोमवार 29 जुलैपासून सोलापूरहून पुण्याकडे जाणाऱ्या रेल्वे गाड्या 4 दिवस रद्द करण्यात आल्या आहेत. त्यामुळे आता पुण्याला जाण्यासाठी दररोज 10 जादा बसेस सोडण्यात येणार आहेत. दरम्यान सोलापूर पुणे या महामार्गावर नॉन इंटरलॉकिंग अन ट्रॅफिक ब्लॉक घेण्यात येणार आहे. त्यामुळे रेल्वे गाड्या बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. मध्य रेल्वेच्या पुणे विभागातील दौंड रेल्वे स्थानक, दौंड card line, Daund goods yard आणि दौंड ए केबिन दरम्यान ब्लॉक घेण्यात येणार असल्याची माहिती रेल्वे प्रशासनाने दिली आहे. यामुळे पुण्याला जाणाऱ्या गाड्यावर सर्वात जास्त परिणाम होणार आहे. याचा मोठा फटका प्रवाशांना बसणार आहे.